उपोषणाकडे दुर्लक्ष करणाऱ्या नादान सरकारचा, राजू पाटलांच्यावर हल्ला करणाऱ्या खान सम्राटांचा, राजू पाटलांच्यावर हल्ला करणाऱ्या नादान सरकारचा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. Gadhinglaj तालुक्यातील हलकर्णी गाव आणि हलकर्णी बाजारपेठ ही नावाजलेली बाजारपेठ आहे. ह्या हलकर्णीच्या बाजारपेठ आणि ह्या गावावर अनेक अनेक जवळजवळ वीस एक खेडे अवलंबून आहे. ह्या गावाला वेगळा इतिहास आहे. जिथं जिथं अन्याय होईल त्या त्या पद्धतीनं परखडपणे मांडायचं आणि ते प्रश्न सोडून घ्यायचा, अशा पद्धतीनं सातत्यानं ह्या परिसरातला एक नाव लौकिक आहे. राजू पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेली जवळजवळ पंधरा दिवस महिना महिनापूर्वीपासून हलकर्णीच्या परिसरामध्ये क्रशर, खडी फोडायचं मशीन आणि क्रशर, मोठमोठे उद्योग या ठिकाणी इथं चालू झालेले आहेत. क्रशर देत असतेवेळी, क्रशरला परवानगी देत असतेवेळी हलकर्णी गाव नव्हे, हलकर्णी परिसरामध्ये असतील ती जी गावं असतील, हलकर्णी असेल, चंदनगुड असेल, कुंबळाळ असेल, कुंबळाळ असेल, चंदनगोड, इतरगुची या गावापर्यंत ह्या एवढ्या संपूर्ण परिसरातल्या शेतकऱ्यांना आणि संपूर्ण लोकांना हे त्रासदायक होऊन बसणार आहे. सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेले सगळे लोक, बागायत जमीन नाही, जे जिरायत जमीन असेल त्याच्यावर उदरनिर्वाह करायच्या पद्धतीने हे काम करत होते शेतकरी, स्वतःचा उदरनिर्वाह करायचे. आणि त्याच दरम्यान हलकर्णीच्या गावावर आणि संपूर्ण शेतकऱ्यांचे एक भूत आपल्या छाताडावर नाचवायचं काम इथल्या परिसरातल्या आणि ह्या गावातल्या काही राजकर्त्यांनी या ठिकाणी खडी फोडायला क्रशरला परवानगी दिली. एक नाही दोन अनेक क्रशर त्या ठिकाणी झाले गेले. शेतकऱ्यांची जनावरांची अवस्था जर पाहिली तर आज जवळजवळ लाख, दोन लाख, तीन लाख, चार लाखाची या ठिकाणी इथं जनावर आहेत. एखाद्या डाबाने या ठिकाणी घातलं तर पलीकडे जातं. ही अवस्था झाली, हे शेतकऱ्यांच्यामुळे अवस्था झाली नाही. हे जेवढं क्रशर मालक आहेत त्या क्रशर मालकांच्या धुळीचा प्रदूषणाचा प्रादुर्भाव तर पिकावर झाला, शरीरावर झाला, जनावरांच्या आरोग्यावर झाला आणि संपूर्ण अशा पद्धतीनं जर्जर होऊन सगळी जनता या ठिकाणी शेतकरी लोक भरडले चाललेत. याच्याकडे राजकर्त्याचं कोणाचं लक्ष नाही. मात्र मी सलाम करतो राजू पाटलाला की राजू पाटलाला एवढ्यासाठी एक सुरुवातीचा कालावधीमध्ये की ग्रामपंचायतच्या दारामध्ये एक आंदोलन त्यांनी छेडायचा प्रयत्न केला. आम्हालाही वाटत होतं की राजू पाटलांनी झालेल्या विषयाला ह्या शेतकऱ्यांना कुठं न्याय मिळेल. त्यांनी तातडीनं प्रांत कार्यालयामध्ये बैठक लावली. त्या दरम्यान मला मी पुण्यामध्ये असल्यामुळे इकडे येऊ शकलो नाही. मात्र माझ्या भावाला, एकंदरीत माझ्या बांधवाला, माझ्या शेतकरी भावांना पाठिंबा देणं माझ्या या विभागाचा एक सर्वसामान्य लोकांचं काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलो. ग्रामपंचायतच्या दारामध्ये ज्यावेळी उपोषणला राजू पाटील ते सहकारी उपोषणला बसले आणि त्यावेळेला शासनाने बैठक लावायचा प्रांत कार्यालयामध्ये प्रयत्न केला. त्यावेळेला ठरलं गेलं की कोणत्याही प्रश्न त्या ग्रामपंचायत दालनामध्ये दारामध्ये की जोपर्यंत याचा निकाल लागत नाही तोपर्यंत क्रशर कोणत्याही परिस्थितीत चालू करायचं नाही अशा पद्धतीने लेखी पत्र त्या मतदाराकडे दिले. प्रांत कार्यालयामध्ये बैठक झाली. सगळे खान सम्राट काही या विभागामध्ये, या जवळच्या काही खेड्यामध्ये, हलकर्णीच्या परिसरामध्ये परिसरामध्ये अक्का तयार व्हायलेत. अक्का ह्या अक्कांना सांगू इच्छितो, एक राजू पाटील माराल, बरं, अनेक राजू पाटील या ठिकाणी तयार होतील. तुमच्या छाताडावर राजू पाटील तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला सळो की पळो करेल आणि कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांचे प्रश्न हे तडील लावण्यासाठी राजू पाटलांच्या जेवढाच जबाबदारी आहे तेवढी जबाबदारी आमच्याही लोकांची जबाबदारी आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आंदोलन कसं न्यायचं, पुढं आंदोलन कसं तडीला न्यायचं आणि हा कसा प्रश्न सोडवायचा आहे यासाठी सातत्यानं राजू पाटलांच्या बरोबर आम्ही सगळे लोक आहोत. मी शासनाला एक गर्भित इशारा देतो. आज या ठिकाणी दुसरा दिवस झाला, दोन दिवस झाले सहन केलं, तीन दिवस सहन करू, चौथा दिवस सहन करू, पाचव्या दिवसाला तर ह्या प्रश्नाकडे राजू पाटलाच्या विषयाकडे आणि शेतकऱ्यांच्याकडे तुम्ही बेदखल जर केला तर राजकर्ते असतील आणि कोणी असतील तुम्हाला रस्त्यावर कोंडून घालायची जबाबदारी हेच संपूर्ण ह्याच पद्धतीने शेतकऱ्यांना रोजरोटी घेऊन पायी मार्च करावं लागलं चालेल आणि तालुक्याच्या एका प्राधिकरणाला सुद्धा धडक मारायची जबाबदारी राजू पाटील तुमच्यावर पडलेली आहे. तुमची तब्येत ह्या तब्येतीतून ह्या हल्ल्यातून तुम्ही बचावलात, त्या शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही बचवलात. हेच एक ह्या परमेश्वराची कडे एक परमेश्वर आपल्याकडे आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणे तुम्ही हातबल होऊ नका. एक पाऊल तुम्ही कोणत्या दिवशी पुढे जावा, हे प्रश्न कोणत्या तडीला गेल्याशिवाय आपण थांबायचं नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि ह्या ज्या आंदोलनाला माझा पाठिंबा आणि माझ्या संपूर्ण सहकार्याच्या वतीनं मी तुम्हाला पाठिंबा जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेली कालपासून खडी क्रशर कायमस्वरूपी बंद करावे यासाठी अनेक वेगवेगळ्या ठिकाणी निवेदन लेखी स्वरूपात देऊ दिले असताना देखील संबंधित अधिकाऱ्यांनी आणि विभागाने कारवाई न केल्यामुळे आम्ही शेतकऱ्यांनी कालपासून बेमुदत जनावरांसहित उपोषण चालू आहे. आणि हा संघर्षाचा काळ गेला महिन्याभरापासून चालू आहे. आमची मागणी शासनाकडे एवढीच आहे, आम्ही अल्पभूधारक आहोत आणि सर्वसामान्य शेतकरी आहोत आणि आमची रोजीरोटी त्या शेतीवरच चालत असते आणि जनावरच आम्हाला आधार आहेत. एकीकडे जनावरांना चारा नाही, दुसरीकडे आमच्या शेतामध्ये पीक नाही. अशा द्विधा मनस्थितीमध्ये एकीकडे आम्हाला आसमानी संकट हे नैसर्गिक नसून भांडवलशाही लोकांनी बेकायदेशीररित्या खडी क्रशर उभे करून आणि काही राजकीय नसताना लोकांनी त्या पदाचा वापर उद्योगासाठी करून आम्हाला त्रास देण्याच्या उद्देशानं जे उद्योगधंदे चालू आहेत ते स्वतःच्या मनानं बंद करावेत आणि आम्हाला शेतकऱ्यांना यातून सुटका करावी, पर्यावरण वाचवा असं आमचं सगळ्यांचं मत आहे. आणि फक्त एक त्या शासकीय अधिकाऱ्यांना इशारा आहे आम्हाला उन्हातानात बसवलं आहे, तुम्ही सावलीत आहे, पण सावलीत कुणामुळे आहे? तुम्ही जर सुट्टीचं नाटक करत असाल तर आम्ही सुट्टीवर गेलो तर तुमची अवस्था काय होईल एवढंच लक्षात घ्या आणि शेतकऱ्याचा अंत पाहू नका. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढून आम्हाला खडी क्रेशर बंदचा आदेश जो पूर्वीच होता तोच आदेश कायम करावा एवढी मागणी करतो आणि ही मागणी कायमस्वरूपी असणार आहे एवढंच मी त्यांना इशारा देतो. अन्यथा सोमवारी याची जर दखल जर येणाऱ्या काळामध्ये याची जर दखल घेतली नाही, मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता असल्या कारणाने मी किती आक्रमक आंदोलन करू इच्छितो ह्या शासकीय अधिकाऱ्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळं हे आंदोलन पुढच्या टप्प्यात जाण्या अगोदरच तुम्ही तातडीने याच्यावर निर्णय घ्या एवढी अपेक्षा त्यांना सांगतो.